लोकसभा निवडणुकीतनं माघार घेतली आहे. याचं कारण माझ्या या येणाऱ्या दिवसांमध्ये या लोकसभेच्या निवडणुकीत उर्वरित सर्व उमेदवारांची, खास करून जे प्रमुख पक्षांचे उमेदवार आहे त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांच्या नेत्यांशी चर्चा झाली आणि सर्व लोकांनी मला आश्वासन दिलेले की ज्या शहरामध्ये मी जन्म घेतलेला आहे, ज्या समाजामध्ये मी जन्म घेतलेला आहे, या दोघांचे ऋण मला फेडायचे. त्यांच्या काही मागण्यांसाठी, या प्रलंबित मागण्यांसाठी मी फॉर्म टाकलेला होता. या मागण्या, शहराच्या जे काही मागण्या असतील ते जर खासदार झाले भविष्यात कोणीही हो, तर ते माझ्या मार्फत किंवा जे समाजाचे लोक माझ्या मार्फत जातील त्यांच्या मागण्या पूर्ण करतील. व राजपूत समाजाच्या ज्या प्रलंबित मागण्या होत्या बऱ्याच दिवसांपासून, आर्थिक विकास महामंडळ, त्यानंतर पद्मावतीच्या जे गुन्हे युवकांवर झालेले ते मागे घेण्याबाबत, त्याच्यानंतर जे आर्थिक आरक्षण भेटलेले आहे त्याच्यात ज्या अडचणी येतात त्या दूर करण्याबाबत व नऊ मेला जी सुट्टी जाहीर करावी सरकारी त्याबाबत मी हा फॉर्म भरलेला होता. वैयक्तिक स्वार्थासाठी फॉर्म भरलेला नव्हता. या सार्वजनिक हिताच्या मागण्या मी ठेवल्या सगळ्या उमेदवारांसमोर. सगळे उमेदवार म्हणे आपण माघार घ्या, आम्ही जो कोणी निवडून येऊ आम्ही याचा पाठपुरवठा करू व हे पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. या आश्वासनावर आणि समाजाच्या ज्येष्ठ लोकांच्या, शहरातल्या माझ्या मित्रांच्या, इतर समाजाच्या सर्व लोकांची चर्चा करून अंतिम मी हा निर्णय घेतला की या लोकसभेत उमेदवार निवडणुकीतनं मी माघार घेते. जर भविष्यात या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये मी परत फॉर्म भरणार आणि माझं उत्तर देणार. धन्यवाद.
काही दबाव होता का तुमच्यावर?
माझ्यावर काहीच दबाव नव्हता. माझ्यावर दबाव या शहराच्या नागरिकांचा आहे, त्यांचा हक्क आहे. माझ्या समाजात मी ज्या ज्या समाजात मी जन्माला आलो त्या समाज बांधवांचा माझ्यावर दबाव होता की हे काम आपले झाले पाहिजे, म्हणून मी फॉर्म टाकला होता. आणि ते आता सगळ्यांचे मागण्या पूर्ण होतील. जे कोणी उमेदवार निवडून येईल, माझी वेळेला विनंती, आपण दिलेले शब्द आपण पाळा. खासदार झाल्यावर या शहराचा विकास करा. आम्ही मी ज्या सं ज्या समाजाच्या मागण्या तुमच्या पुढे ठेवल्या, इतर समाज जे काही आहे माझ्या जो मागण्या घेऊन येतील त्यांच्याही मागण्या मी ठेवेल, त्यांच्या मागण्या पूर्ण करा. आपण खासदार होण्यासाठी उर्वरित उमेदवारांना माझ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, माघारीनंतर कोणाला तुम्ही पाठिंबा जाहीर करताय का कोणाला?
जो कोणी माझ्या मागण्या पूर्ण करेल खासदार झाल्यावर, मी खासदार झाल्यावर त्याला पाठिंबा करेल. आता माझा कोणालाही पाठिंबा नाही.
नाही तर मग तुम्ही माघार घेताना काही अ, कोणाशी लिखित आश्वासन किंवा तोंडी आश्वासन?
मी माझ्या मित्रांशी, माझ्या समाज बांधवांशी चर्चा करेल, या नागरिकांशी चर्चा करेल, ते जसं मला सांगतील पुढील वाटचाल मी तशी करेल. धन्यवाद. माझं नाव संग्रामसिंह सुरेश सूर्यवंशी.